का का नेहमी तिच्या चंद्रालाही लाजवेल अशा चेहऱ्याला पाहावं? का का नेहमी तिच्या चंद्रालाही लाजवेल अशा चेहऱ्याला पाहावं? कधीतरी आपल्या डोक्यात प्रकाश पाडून तिच्या अपार ज्ञानाच्या तेजाला पाहावं. का का नेहमी तिच्या पैंजणाच्या आवाजानं धुंद व्हावं? का का नेहमी तिच्या पैंजणाच्या आवाजानं धुंद व्हावं? कधीतरी शुद्धीवर येऊ येऊन तिच्या आतल्या आवाजालाही जाणावं. का का नेहमी तिच्या लाजरेपणावर मोहित व्हावं? का का नेहमी तिच्या लाजरेपणावर मोहित व्हावं? कधी तिला आकाशही मोकळे करून द्यावं. का का नेहमी तिच्या हसण्याला गुलाबाचं खुलणं म्हणावं? का का नेहमी तिच्या हसण्याला गुलाबाचं खुलणं म्हणावं? कधीतरी तिच्या भोवताली असणारे रूढीवादाचे काटे तरी बाजूला सारावे. का का नेहमी तिच्या सौंदर्याचे गोडवे गावेत? का का नेहमी तिच्या सौंदर्याचे गोडवे गावेत? कधीतरी आपल्या बेसुरांना ओळखून तिच्या कर्तृत्वाचे पोवाडे गावावे. ती असते सुंदर, ती असते सुंदर, तिला स्तुतीची गरज नसते. ती असते सुंदर, तिला स्तुतीची गरज नसते. पण कधीतरी ती मन मोठे करून तिच्या संवैधानिक अधिकाराला जपता आलं पाहिजे, तिच्या संवैधानिक अधिकाराला जपता आलं पाहिजे.